बाळ फ्रीजमधून श्रीखंड काढ ना आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड त्याची चवच वेगळी होती आता काय सगळं रेडीमेड आजी हे श्रीखंड खाऊन बघ आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय हे आहे गोकुळच श्रीखंड अगदी जिभेवर रेंगाळणार जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार गोकुळ श्रीखंड मनावर रेंगाळणार सिंधुदुर्ग जिल्ह्यात वेंगुर्ला नगरपंचायत निवडणुकीत महाविकास आघाडीमध्ये फूट पडली आहे उद्धव ठाकरे गटाने या ठिकाणी अठरा जागांसह नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढविण्याचा निर्णय घेतलाय संदेश निकम हे या ठिकाणी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार असतील आज अठरा उमेदवार आणि नगरपालिका निवडणुकीसाठी उमेदवार अर्ज दाखल केलेत शहराचा विकास भारतीय जनता पक्षाने रखडवला असा आरोप यावेळी संदेश निकम यांनी केलाय अजूनही महाविकास आघाडीची बोलणी चालू आहे नगराध्यक्ष सोडून आम्ही इतर सीटसाठी त्यांच्या काही ठराविक शीटसाठी आम्ही आमच्या प्रमुख त्यांच्याशी बोलत होतो कारण नगराध्यक्ष ही शीट आम्ही माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही नगराध्यक्ष उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा आम्ही लढवी जाऊ आणि बाकी आमची आज तयार आहे चौरंगी लढत होण्याची शक्यता आहे चौरंगी लढत होणार काय विजय असणार आहे कारण एकदा नगराध्यक्षपद तुम्ही घुसवलेलं हेंगुर्ल्याचा विकास वेंगुल्याचे रस्ते मच्छीमारांचा प्रश्न अपंगांचा प्रश्न आमच्या मागासवर्गीय लोक त्यांची वस्ती आणि इतर वेंगुल्या शहरातील इतर जे आपले लोक आहेत त्यांच्याकडे पाणीपुरवठ्याचा प्रश्न आहे म्हणजे पाण्याचा प्रश्न आहे रस्त्यांचा गटरांचा प्रश्न आहे रस्त्यांचा प्रश्न आहे मच्छीमार बांधवांसाठी काही इथं मच्छी मार्केट सुधारणं गरजेचं आहे अशा विविध गोष्टी अजून शहरामध्ये आपण आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षामार्फत नगराध्यक्ष आणि सर्व नगरसेवक निवडून येऊन आमच्या कारणाचा मानस आहे किती नगरसेवक सगळे आम्ही आज अठरा अर्ज दाखल केलेले आहेत एक नगराध्यक्ष आणि दोन अर्ज आमचे ऑफलाईन काही वेळात पूर्ण होते म्हणजे वीस अर्ज आमचे पूर्ण होते एकमसाहेब दावा केला जातो की वेंगुर्ल्याचा विकास झाला गेल्या पाच वर्षात वेंगुल्याचा विकास झाला असं आम्हाला वाटतं वेंगुलाचा विकास झाला वेंगुलाचे रस्ते बघा बेंगुळात एक रस्ता असा दाखवा की चांगला कुठे आहे सगळं शहरातील रस्ते एवढे खराब झालेले आहेत की पाच वर्षात त्यांनी सत्ता बघूनचा एकही एक रस्ता चांगला आलेला नाही त्या रस्त्याचं पहिलं म्हणजे काम करणं फार गरजेचं आहे गल्ली बळातील रस्ते खराब झालेले आहेत कोण जबाबदार आहे असं वाटतं त्याला मागील बॉडी भाजपची बॉडी होती ती बॉडी जबाबदारी आला सत्ताधारी भाजप आणि शिवसेनेची तुमची थेट लढत आहे कसं फक्त लढते आम्ही आमच्या पक्षाचे कार्यकर्ते आहेत आम्ही आमच्या पक्षाचे सर्व नगरसेवक उभे केले आहेत आम्ही विकासाच्या मुद्द्याला आम्ही घेऊन पुढे चालत आहोत आणि विकासाच्या मुद्द्यावर आम्ही आजची निवडणूक आहे ती आम्ही लढवत आहोत आणि काय सांगता येतो पुढच्या पाच वर्षात तुम्हाला सत्ता दिली तर तुम्ही नेमकं काय करणार आहात आम्ही पाच वर्ष जर आम्हाला सगळ्या लोकांनी जर सत्ता दिली तर आमचा प्राधान्य प्रश्न असेल की नागरिकांचा इथं हॉस्पिटलचा प्रश्न आहे हॉस्पिटलमध्ये माननीय माननीय उद्धवसाहेब उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणजे मुख्यमंत्री असताना त्यांनी सुसज्ज असं हॉस्पिटल बांधलेलं आहे पण त्यामध्ये डॉक्टरची सुविधा नाही आहे ती प्राधान्य आणण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आणि तरुण जे आहेत दहावी बारावी पास झाल्यानंतर त्यांना कोचिंग क्लास नाहीत ते नगरपालिकेमध्ये कोचिंग क्लास आम्ही देऊ मोफत देणार आहोत युजीसीचे क्लास इथे कुठे जवळपास नाहीत ते थ्रू कसं आपल्याला देता येईल ते आपण बघणार आहोत आणि त्याशिवाय अपंग आपले म्हणा की दिव्यांग व्यक्ती आहेत त्यांच्यासाठी एक स्वतंत्र कक्ष इथं निर्माण करण्याचा प्रयत्न आहे आणि शहरात रस्ते जे आहेत रस्ते म्हणा पाणी म्हणा विजेचा प्रश्न आहे प्रलंबित आहे तो प्राधान्य आम्ही सोडवणार बाबा आज येताना बासंदी घेऊन या ना अग कालच आपण आईचा वाढदिवस होता हो म्हणून आणली होती ना ऐकलं गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय खरं सांगू मलाही खावीशी वाटतेय <laughs> पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी कोकुळ बासुंदी असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाव चं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा बेल बटन दाबा ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा कोकण नाव डॉट कॉम